नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आला, पण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित करण्यात येणार या संदर्भातील बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहे. बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारलेला आहे. तर या संदर्भातील थोडक्यात अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता तर 24 फेब्रुवारी 2025 रोजी बिहार येथील भागलपूर येथून देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील 9 करोडपेक्षा जास्त तर महाराष्ट्रातील 90 लाखपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. पण आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की PM किसान योजनेचा 19वा हप्ता तर मिळाला, पण नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता नेमका कधी मिळणार, कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेच्या 6व्या हप्त्याचे 2000 रुपये वितरित केले जाणार. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने अनेक घोषणा निवडणुकीपूर्वी केलेले होते. त्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेमध्ये वाढ करण्यात येईल, म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत वार्षिक 9000 रुपये देण्यात येतील अशा प्रकारची घोषणा देखील करण्यात आलेली होती. पण येत्या अर्थसंकल्पामध्ये या संदर्भात कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही, घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडून सरकारविरोधी नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्याचा विचार शासनातर्फे केला जात आहे. मित्र हो, नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता 2000 रुपये हे 31 मार्च 2025 पूर्वी आपल्या खात्यामध्ये वितरित केले जाण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकृतरित्या मित्र अजूनपर्यंत महाराष्ट्र शासनाकडून किंवा कृषी विभागाकडून कुठल्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही. पण सध्या जी अपडेट पुढे आलेली आहे त्यानुसार 31 मार्च 2025 पूर्वी नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये वितरित केले जाण्याची शक्यता आहे. मित्र हो, या संदर्भात अधिकृतरित्या शासनाकडून जी काही नवीन अपडेट येईल, जी काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.